नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळं काम आवरलं. आमच्या अनुष्का शाळेतून जाऊन आली. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
हां, सकाळी लय लवकर गेली ती. गार लागलं का?
लय.
लय लागलं ना? पप्पा म्हणत होते नको जा, तरी गेली. चिवला घरी ठेवलं होतं ह्यांनी आणि अनुष्का गेली होती है ना.
हम्म.
पण आले आज अं, काय म्हणतात, महिना अखेर होता आज, अं, तीस तारीख होती.
हम्म.
त्याच्यामुळं कितीला सा शाळा सुटली? साडेदहा.
हम्म, चालेल.
साडेदहाला आणि गाडी गेलते, त्याच्यामुळं काय अकरा वाजायच्या अगोदर तर घरी आल्या. घरी आल्या, जेवण केलं.
हम्म.
आता ही जेवण जेवलेलं भांडं धुयचं राहिलंय.
माझं नाही.
हं, चिवच आहे.
चू मी धुवून ठेवले ते.
बरं, धुवून ठेवलंय तिने आणि चाललंय तिचं संत्री खायचं. चलो द्या, जेवण करायचंय. काम आवरलंय सगळं. पावणे बारा वाजलं तर इथं बाईची वाट बघते जेवायला. तिचं काम आवरलंय का नाही. आज आत्या पण घरी बहुतेक बऱ्याच दिवसातून आत्या आज जेवायला आहेत आमच्यासोबत. तर म्हणलं कसं तिघी सासू सुना मस्त जेवण करूया. आत्ताच काम आवरले. एक व्हिडिओ पण काढा म्हणलं सकाळ सकाळ. हे तपलं तपलं आवरतात लवकर की निघतात सकाळचं काम है ना.
हम्म.
गोड आहे का?
हम्म. गोड.
आणि काय नाही, आज भाजी केली आहे, बटाट्याची भाजी केली आहे आणि आपल्या भाकरी केल्या आता इथं.
काय?
बघ की कशी लागते ती, दाखव आधी मला.
हम्म. गोड.
थंड आहे पण लय.
आधी इतकं थंड थंड वाटायला.
संत्री,
मोसंबी.
मोसंबी. बरा, असू दे काय असेल ते.
हा, संत्री.
तर चला जेवाय जाताना बघूया, काढू व्हिडिओ. काय म्हणतात आत्याही बघूया. जेवायला आले, बाईने आवाज दिलाय. वटा झाडलाय का? वट्या जेवायचंय? ए इकडे ये घरात. तर आत्या आहेत आज, त्यांचं चाललं होतं गावात काढायचं, त्याच्यामुळं जरा लेट झालं. तरी वाजले असतील, किती वाजलेत काय माहिती. बारा बारा वाजून गेलेत.
बारा वाजून गेले.
हा,
अण्णा जेवायला चला सगळी.
आई गं. चला जेवायला आहे बाजरीची भाकरी, भाजी. आणि ह्यांनी काय काय केलंय बघूया. च- ब- चला सगळी जेवायला. ह्यांनी केली आहे
दोन चार काट निघलं बाया.
मेथीची भाजी,
बारक बारक बारक.
बंद कर बॅटरी ती.
वरण भात आणि
ठीक आहे, बेडूच येते.
वरण भात, मेथीची भाजी, वरण अजून तुझं काय आहे?
बाजरीची भाकरी. इकडे ये जेवायला.
साखर टाकून गती का काय बावाटच आहे पोरगी तर.
त्यांनी लाव डोळ्या बॅटरी.
तू जेवच नको, तिकडच राहा.
तिकडून नेहमी बॅटरी. अगं येड्यागत नको करत जाऊ गं, चल ग इकडे. काय झालं?
लय लय लागतंय.
तिचं म्हणणं होतं बाहेर लिंबाच्या वाट्यावर जेवाय बसायचं,
अगं लय थंडी वाजते तिथं.
तिथं बसायचं होतं का तुला?
थंडीत
कुत्रे केस जाते ती सगळी ताटात नाही
हा आता कुत्री बसलेली असते, आपण सारखं लिंबाच्या वाट्यावर नसतो ना, कुत्री बसलेली असते सारखी तिथे, त्याच्यामुळे नको आपल्याला.
आणि झाडलं नाही आता. कोण्या झाडलं?
मग परत जीव आता.
बरं उद्या जाऊ आता.
बर पाचते की नाही पिली का रात्री औषध तू?
तिला औषध पाच की. औषध पिली का?
नाही नाही पिली.
दे मला एक मोसंबी.
नको घ्याव.
चला तर या जेवायला सगळ्यांनी.
ते खाई नाही.
काय म्हणता आत्या मग?
दुसरी आणखी आपल्याला.
आत्या काय म्हणता?
हो हातातून तोंडात भांडा.
काय म्हणता?
भूक लागली आता.
हम्म. कर चालू, कर चालू जेवायला.
कशाला आजी भांडणं करते उगा म्हणून.
सकाळ धरणं खुरपून खुरपून भूक लागली.
आते स्वयंपाक झाला, स्वयंपाक करून गवत काढलं गय गाईला आहे ना,
गवत काढा गेली गिनी गोला लय बी जायचं.
तासभर दोन तास काढला असेल. बारा सव्वा बारा वाजलेत.
आज
आता कोथमीर काढायला जायचं, अजून कोथमीर ताव लावायचं.
काय नाही आज शनिवार आहे,
उद्या रविवारच्याला मार्केट.
आजच काढताय
या नको की पेरू खराब आहे दाखवून.
आज येऊ कशाला उगा म्हणून भांडणं करते या?
कोथिंबीर.
असं
हाताची तोंडाची भांडणं करते.
तू केलं का त्यानं भांडण?
नाही केलं मी भांडण.
त्या अण्णा लावून दे जेवायला.
नाही केलं. तुझं कर ना चालू भांडण. कर जेव जेव जेव. दुपारनं आपण दोघी तिथं जाऊन जेवू.
मला जेवायचं.
बरं नको जेवू.
तू येते ना कोथमीर काढू लागाय
वरण भात दे तिला खाया.
वरण भात द्यायचंय का?
मम्मी.
देते चमच्याने वरण भात
नाही मला खायचं.
खा.
मग नको खाऊ दे. काय
वरण भात चांगलं केलंय, सर्दी झाली म्हणून सगळ्यांना.
काय म्हणते बाई?
काय ना
काय नाही.
आपण जाऊ ते आता कोथमीर काढाय.
माझं सुद्धा घासा बसलाय, चिवीच्यावर माझं तर झालंय.
थंडीचं वातावरण चालू झालं ना,
मला लय जास्त
अगं माझं सुद्धा लय कसं तरी होतंय, पण काय करते.
माझे इथं दुखतंय, इथं दुख
कस तरी होतंय आमच्या बायला. तर असू द्या बाय सगळ्यांना. जेवायचंय का?
काय करतो
नाही ना, नका जेव कोणीच.
भाकर तर खाऊ पोरांना.
आज राणी साहेबा का आगमन हुआ है.
इथं दुखतंय.
तिथं दुखतंय, फ्रीज मधला बर्फ खातीया ही करतीया.
मी नाही खायला ज्ञानूनी
आणि काय रे त्याचं खाते
ओय काय म्हणते?
खाल्ले.
तिचं नको खाऊ.
तर काय नाही, करतो जेवण. बाय सगळ्यांना.
आता ती गेली.
तिथं नको खाऊ. हाय का तिथं असून जाण जा.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.
झोपल्या सोड.
मला नाही.